विविध कॉर्नर बैठका व गाठीभेटी घेत भाजप उमेदवारांना विजयी करण्याचे आमदार किशोर जोरगेवार यांचे आवाहन. उद्या शनिवारी घुग्घुस नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार असून प्रचाराच्या अंतिम दिवशी आमदार किशोर जोरगेवार आणि आमदार देवराव भोंगळे यांनी घुग्घुस शहरात जोरदार प्रचार केला. शहरातील विविध प्रभागांमध्ये कॉर्नर बैठका, पदयात्रा, गाठीभेटी घेत नागरिकांशी थेट संवाद साधत भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. घुग्घुस नगर परिषद निवडणुकीत अकरा प्रभागांसह नगराध्यक्षपदासाठी उद्या मतदान होणार आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून शारदा उर्फ पूजा दुर्गम यांच्यासह एकूण बावीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी आमदार किशोर जोरगेवार यांनी घुग्घुसमध्ये प्रचाराची धुरा स्वतःच्या हाती घेतली आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आमदार जोरगेवार यांनी पदयात्रा काढत प्रत्येक वार्डात नागरिकांशी संवाद साधला. यावेळी झालेल्या सभांमध्ये आमदार देवराव भोंगळे यांनीही नागरिकांना संबोधित केले. केंद्र व राज्य सरकारच्या विविध विकास योजना, नगरपरिषद पारदर्शक प्रशासन, पायाभूत सुविधा, पाणी, रस्ते, आरोग्य व स्वच्छता यासाठी भाजपच्या उमेदवारांना संधी देण्याचे आवाहन करण्यात आले.